नमस्कार मंडळी, Bharatveer Mitra Mandal, चौगले गल्ली, कसबा बावडा सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. अभिमानाने सादर करीत आहोत सजीव देखावा दोन हजार पंचवीस योद्धा योद्धा.
विलासराव, हो विलासराव.
हां हां, क- कोण?
अहो इकडं तिकडं काय बघताय चुकल्यासारखं? मी तुमचं अंतर्मन बोलतोय.
हा हा हो हो हो, ओळखलं ना.
लागली ना ओळख?
हो हो, लागली ना ओळख.
बरं, आहात ना ठीक?
हो, म्हणजे तसा बरा आहे.
छान. विलासराव, मुलाचं कॉलेज सुरू होईल आता. नाही, गाडी घेऊन देतो म्हणालेलात ना?
हो तर घेतली ना मग.
होय, आनंद आहे. ई एम आयवर का असे ना, पण गाडी घरी येते. नाही, याचं समाधान तर असणारच ना. आता आईच्या ऑपरेशनचं तेवढं बघा.
हां होय, आता सध्या तरी तोच विचार सुरू आहे.
हां, डॉक्टर म्हणतायत तिचं वय पुढं चाललंय, ऑपरेशन सहन करायला ताकद पाहिजे ना. तुम्ही लवकर पैशांची जमाजमव करा, म्हणजे ऑपरेशन झालं की आई कशी ठणठणीत होणार.
हो हो, तेच तर हवं आहे.
विलासराव, यात तुमची ओढाताण होते खरं, पण पुरुषाचा जन्म आहे शेवटी, थांबून चालायचं नाही. हा
होय होय, तसं कामावर साहेबांची चिडचिड जरा जास्तच व्हायला अलीकडं, पण
अहो मालक आहेत ते, बोलणारच. एवढ्या वर्षांची नोकरी करता ना तिथं, तेव्हा काही चूक होता कामा नये, कळलं?
हां, ते आहेच.
बाकी सगळं ठीक आहे विलासराव, पण तुम्ही कुठं कमी तर पडत नाही आहे ना?
नाही नाही नाही, अजिबात नाही. मी कशाला कमी पडू? नाही.
हां, आणि कमी पडून चालणार सुद्धा नाही बरं का विलासराव. अहो पुरुष आहे तुम्ही.
होय होय, मी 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 पुरुष आहे हो. मला कमी पडून चालायचं नाही, माहिती आहे मला, माहिती आहे माहिती आहे.
दुनिया में रहना है तो काम कर प्यारे, हाथ जोड़ सबको सलाम कर प्यारे. दुनिया में रहना है तो काम कर प्यारे, हाथ जोड़ सबको सलाम कर प्यारे, वरना ये दुनिया जीने नहीं देगी, खाने नहीं देगी, पीने नहीं देगी.
हे चला चला लवकर, अरे शाळेला उशीर होतोय. ए चल रे चल.
अरे वा वा वा. <laughs> बाळानो, थांबा थांबा थांबा, अरे एक मिनिट तरी थांबा. शाळेला उशीर झालेला दिसतोय.
अ, होय होय होय.
छान छान, चांगला आहे चांगला आहे. शिका बाबानो, चांगलं शिका. आमचं काय हो, आमच्या पाठीला पोट लागलंय, पळण्याशिवाय पर्याय नाही, धावतोय धावतोय. बरं ते जाऊ दे, आमचं काय पुराण. <laughs> बरं मला सांगा, शाळेत जाता ना तुम्ही, तर सांगा मराठीमध्ये आपल्या मुळाक्षरं किती असतात, स्वर किती असतात, व्यंजन किती असतात, सांगा बरं सांगा.
अ, हे हे किती रे? उम्म, हे, हे, तुला माहित आहे काय रे?
<laughs> नाही माहीत? राहू दे राहू दे, शाळेत शिकवतील नंतर सांगा. बरं बरं ते जाऊ दे. अरे हे घ्या हे घ्या. अरे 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 हळू हळू हळू, भांडू नका. <laughs> बरं जा शाळेला जा, Enjoy enjoy. Excuse me mister, this is my space.
हां हां हां
I said this is my space.
हो, नाही उठतोयच मी. या, बसा बसा.
अरे हरवलायस कुठं? आ?
काय
<laughs> अरे एवढा कशाचा विचार करतोयस?
विचार? नाही नाही नाही, तसं काय नाही हो. मी आपलं सहज बसलो इथं.
Okay brother, my friend, no problem no problem. बस बस बस. हा, पण बसून राहू नको, जागा राहा, ऑलवेज अलाइव्ह. नाहीतर नाहीतर या गर्दीत हरवून जाशील मित्रा.
नाही नाही, मी जाणारच आहे. हां, घरी निघालोयच मी.
असं म्हणतोस? ओके चलो, bye, take care take care my friend.
जीने नहीं देगी, खाने नहीं देगी, पीने नहीं देगी, खेल कोई नया
विलासराव, अहो इतक्या आश्चर्यानं काय बघताय त्याच्याकडं? तुम्हालाही गाणी म्हणायला आवडतात की? हा, फक्त आता तुम्ही गुणगुणायचं विसरलाय एवढंच. हा पुरुषाचा जन्म आहे, थांबून चालायचं नाही. हा, अरे देवा, जास्तच उशीर झाला आज. चला घरी जायला पाहिजे. हां, सुषमा, ए सुषमा.
हो आले.
अगं जरा पाणी आणतेस का?
अहो हे काय, घेऊनच येत होते. हे घ्या.
हां.
अहो बाजाराची पिशवी कुठे आहे?
अरे देवा,
सकाळी लिस्ट दिलेली ना तुम्हाला?
हे असं होतं बघ, विसरलो मी.
काय हो तुम्ही किती विसरताय? दोन दिवस झाले आठवण करतीये.
अगं अगं तुला कसं सांगू, ऑफिस सुटेपर्यंत लक्षात होतं बघ सगळं.
असू देत आता, जाऊ दे.
आई, ए आई, का ग खोकला वाढलाय का तुझा?
आलास तू? आहे आहे, बरी आहे. काळजी करू नकोस रे बाळा.
हो.
अ, सुषमा, अगं आईनं गोळ्या घेतल्या ना वेळेवर?
हो अहो, अगदी वेळेवर घेतलेत. आणि हो, आईच्या गोळ्याही संपल्यात बरं. बाजाराचं विसरला तसं औषधं तरी विसरू नका.
हो ग बाई, किती वेळा सांगतेस. उद्या नक्की आणतो बास.
हं.
आई, हे आई, हे बघ, तुझ्या ऑपरेशनबद्दल डॉक्टरांशी बोलणं झालंय माझं. हां, आता काही काळजी करायची नाही बरं का.
हो हो हो.
तू आता ठणठणीत बरी व्हायचीस फक्त. हं? हं, आता विश्रांती घे बरं. हां, हे घे घे, शांत झोप, हं? विश्रांती घे.
आई, अगं आई, विचार ना बाबांना.
विराज, अरे थांब. बाबा आत्ताच दमून आलेत ना.
विराज, का रे बाळा, काय कुजबूज चालली आहे दोघांची, मला तरी कळू द्या.
बाबा, बाबा तुम्ही काल म्हणाला होता की आज गाडीचं काय ते फायनल करून येईन म्हणून, काय झालं?
हम्म, असं. विराज, ती माझी ऑफिसची बॅग जरा इकडं आण बघू.
आता परत बॅग का? नेहमीच आहे तुमचं. घ्या.
कुठं गेलं? हां, सापड. <laughs> हे घे.
हां,
अरे हीच गाडी हवी होती ना तुला.
बघू बघू बाबा.
बाळा विराज, उद्या तुझा वाढदिवस ना, चांगलं लक्षात होतं माझ्या. मित्रांसोबत जाऊन आता उद्या गाडीची डिलिव्हरी तेवढी घेऊन ये. बाकी सगळं पेपर वर्क मी पूर्ण केलंय. हां,
बाबा, बाबा तुम्ही किती ग्रेट आहात हो. Thank you, thank you, thank you बाबा, thank you very much.
अरे हो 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 हो, बास आता बास, thank you वगैरे सगळं बास. उशीर झाला आता. हां, झोपा आता. हां, सकाळी लवकर उठायचं ना.
हो बाबा. हं. आता उद्या उद्या गाडीने कॉलेजला, सगळ्या जवळच्या मित्रांना पार्टी. <laughs> येस, ये.
चला, आजचं तरी आवरलं. विराजचं स्वप्न पूर्ण झालं. त्याला आनंदी बघून बरं वाटलं ना. पण आता ई एम आय सुरू झाला. <laughs> आयुष्य आयुष्य म्हणजे तारेवरची कसरत झाली विलासराव. उद्याचा दिवस नव्या प्रश्नांनी सुरू. अहो, लोनसाठी बँकेत जायचं नाही का? आ? होय होय, बरोबर आहे. चला बघू अंथरुणावर पडल्यावर तसंही झोप थोडीच लागणार आहे म्हणा. विलासराव, हां हां, गुड नाईट. Good night. अगं झालाय का डबा? किती उशीर झालाय बघ.
हो हो. अहो काय हो गडबड तुमची, थोडं खाऊन तरी बाहेर पडा ना.
नाही नाही, नको आता, आधीच उशीर झालाय, निघतो मी.
हं, बरं, शिस्तीत. हे घ्या डबा, नाहीतर विसरून जाल.
हा दे आता बाई, किती बोलशील. चल येतो आता मी.
बरं.
अरे, या चपलीचा अंगठा तर आत्ताच तुटायचा होता. <laughs> विलासराव, मानलं तुम्हाला. विराजला एका पायावर गाडी घेऊन दिला तुम्ही, पण तुमच्या चपलाचा अंगठा, अहो अहो तो तुटका तो तुटकाच राहिलाय. बघा बघा तिकडं. <laughs> पुरुषाचा जन्म हा असाच आहे बघा विलासराव. चला अहो चला चला, बँकेत जाऊन पुन्हा कामावर जायचंय, उशीर होतोय, चला.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बिखाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
साहेब नमस्कार.
अरे सुधीर, ते पाटील साहेबांचं केवायसी आधी करून घ्या आणि ती शिंदेची फाईल आधी आणून दे बरं मला.
साहेब नमस्कार.
अरे हां, आपण
साहेब, मी मी विलास विलास जाधव साहेब.
अच्छा अच्छा, ॲक्च्युली माझं लक्षच नाही. हां, आपण थोडं लवकर बोला, मला पुढे मीटिंग आहे.
हो हो साहेब, ते आईच्या ऑपरेशनसाठी लोन संदर्भात आपलं बोलणं झालं होतं बघा. हां, म्हणजे त्याचं काही अप्रुव्हल
हं, मी फाईल बघितली तुमची, पण अ, तुमचा सिबिल तर खूपच कमी दिसतोय. तरी बँकेने तुमचं गाडीचं लोन अप्रूव्ह केलंय. आता पुन्हा पर्सनल लोन नाही अप्लाय करता येणार.
मी वेळेवरती फेडतो ना मी ते लोन. नाही म्हणजे
मिस्टर जाधव, तुम्ही फेडाल हो, पण बँकेचेही काही नियम आहेत, माहिती आहे की तुम्हाला?
हो हो साहेब, अहो नियम माहिती आहेत मला, पण
जाधव, तुमचा सिबिल निगेटिव्हमध्ये असताना bank will not allow me to proceed this. Sorry.
साहेब पाणी.
हां हां, द्या त्यांना.
बरं साहेब, चहा आणू का?
नको, ते घेत नाहीत चहा. काय
हो हो नाही घेत मी चहा, राहू दे दादा, राहू दे. ऐका ना, पण साहेब.
मिस्टर जाधव, आधी आपण आपलं पहिलं लोन क्लिअर करूयात, then we will see. Okay, तुम्ही या आता.
बरं ठीक ठीक आहे साहेब.
चालेल.
बापरे, साहेबांचा फोन. आज तर मला जास्त उशीर झाला आणि अरे देवा, उचलू का नको काय? नाही नाही, साहेब रागवतील.
हा हॅलो.
विलास, कामावर राजीनामा पाठवायचा विसरलास की काय?
हा हा साहेब. नाही साहेब, मी ते जरा बँकेत लोनबद्दल.
हा, हे ऐक, तुझं ते बँकेचं रडगाणं वगैरे सगळं राहू दे. हं, माझं काम कसं पूर्ण करायचं ना माझं मी बघतो आता. हं, तू राहा तुझ्या कामात, बघूया.
साहेब साहेब मी मी
विचार काय करताय विलासराव? अहो धावा पळा, पहिला कंपनी गाठा. घरचे करते पुरुष आहात तुम्ही, करते पुरुष. नोकरीवरती कुऱ्हाड येऊन चालणार नाही आणि आपल्याला झेपणारही नाही म्हणा. पळा. अहो विलासराव बघताय काय? पळा, जबाबदारीसाठी पळा, जबाबदारीसाठी पळा.
अरे अनिल, या अनिल, अरे साहेबांना भेटायचं लवकर.
विलास, काय रे, काय झालं? बरं बरं, थांब जरा. साहेब, विलास आलाय, तुम्हाला भेटायचं म्हणतोय.
थांब म्हणाव त्याला, महत्वाचं काम सुरू आहे माझं.
जी साहेब, सांगतो.
हं?
विलास,
हा काय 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 म्हणाले साहेब? अरे जास्त चिडलेत का रे? अरे माझं अंग कापायला लागले बघ, काही सुचत नाही अनिल. काय काय म्हणाले साहेब?
अरे अ, हां साहेब.
अनिल, त्याला बोलव.
ए साहेब बोलवतायत, जा पटकन, चल चल.
हो हो हो, देवा वाचव रे.
या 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 विलासराव, या या या, बसा. प्लीज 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 बसा ना.
साहेब.
अहो साहेब, अहो आम्ही कसले साहेब? अहो साहेब तर तुम्ही, आम्ही फक्त या खुर्च्या उभवतो नाही का? हा? अहो अहो खरं काम तर तुम्हीच करताय ना. नाही म्हणजे असं बारा आणि एक वाजता कामावर येऊन कंपनीच्या भरभराटीसाठी जे योगदान तुम्ही देताय ते अमूल्य आहे नाही का? अमूल्य. विलासराव, या घ्या पाणी घ्या, दमला असाल.
न नको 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 साहेब, माफ करा साहेब.
अरे घे म्हणतोय ना.
ते आईच्या ऑपरेशनबद्दल बँकेत लोनसाठी मी.
हे बस बस का तुझं. काल मुलग्याची गाडी, आज आईचं ऑपरेशन, आता उद्या उद्या काय? उद्या काहीतरी वेगळंच कारण काढशील. युजलेस. तुमची ही रोजची रडगाणी ऐकायला मी ही कंपनी काढलेली नाहीये विलासराव, कळलं? आणि याच्यावरती काय पर्याय ना मला चांगलाच माहिती आहे.
हा काय काय पर्याय साहेब?
ह्याच्यावरती पर्याय एकच, एकच पर्याय, राजीनामा.
साहेब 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 पाय धरतो साहेब, नको नको साहेब, साहेब माफ करा साहेब.
राजीनामा.
अहो एक वेळ पाठीवर मारा साहेब, पोटावर नका मारू साहेब. साहेब ऐकून घ्या ना साहेब, नोकरीवरून काढू नका हो साहेब. साहेब नोकरीवरून काढू नका साहेब.
हट, आता कळेल तुला. मला आता अजून खालच्या थराला जायला भाग पाडू नकोस, कळलं?
साहेब बायको पोरं रस्त्यावर येतील हो साहेब, माफ करा ना एकदा
अरे अनिल, बघतोस काय? बाहेर काढायला.
जी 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 अ, जी साहेब.
साहेब. साहेब ऐकून घ्या ना साहेब, साहेब एकदा माफ करा साहेब, ऐकून घ्या साहेब.
ए ए विलास, चल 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 बघू. साहेब चिडले, नंतर बघू. चल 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 चल.
साहेब ऐकून घ्या ना साहेब.
विलास, विलास, अरे रडू नको बाबा. हे बघ, तुझं दुःख मला कळतंय रे.
पण आपलं आयुष्य असंच आहे रे.
अरे अरे अनिल, तू तुला कसं सांगू, माझी नोकरी.
विलास, अरे मिळेल की दुसरं काम. हे बघ हे बघ तू तू हिंमत कशाला हरतोयस? हे बघ, सगळं ठीक होईल. आत्ता तू आत्ता तू खूप दमलायस हं? घरी जा बघू. हां जा, शिस्तीत जा.
अ? हो, जातो घरी, जातो जातो.
अरेच्चा, अहो आज लवकर आलात.
हा,
अहो काय म्हणतीये मी?
काय म्हणत होतीस?
अहो लक्ष कुठे आहे तुमचं? मी म्हंटल आज लवकर आलात.
आ- आज लवकर सुट्टी झाली बघ, म्हणून लवकर आलो.
रोज असं लवकर सुटू दे, बरं वाटतं हो आम्हालाही तेवढंच.
होय, लवकरच सुटणार आहे आता सगळं, असंच वाटतंय आता.
काय म्हणालात?
अ- अगं वेळ नाही का बदलली?
कसली वेळ?
अगं ऑफिसची आणि काय, रोज लवकरच लवकरच सुटेल आता असं म्हणालो ग मी.
हा हा असं होय, बरं ते जाऊ दे. मी काय म्हणत होते, ते ते आपल्या पलीकडचे माने आहेत ना, माने, ते आपल्या बायकोला लग्नाच्या वाढदिवसाला कोल्हापुरी साज करतायत म्हणे, तोही चार तोळ्याचा.
हां,
मी नाही, माने वाहिनी स्वतःच सांगत होत्या.
हां हां हां, म- मग?
अहो अ, मी काय म्हणते, आता आपलीही ओढाताण सुरूच आहे, पण निदान या दिवाळीला एखादा दागिना करूयात ना हो.
अगं सुषमा.
हम्म, माहिती आहे मला तुम्ही काय बोलणार आहात ते. जाऊ दे, आमचंही मन आहेच की आम्ही कोणासमोर बोलायचं. मी आवरते माझी माझी कामं.
झालं, चिडली. बरं ऐक, अ, ए सुषमा ऐकतेस ना? हे बघ, मी जरा जाऊन येतो.
अहो आत्ताच आलायत ना, तोवर आता कुठे चाललात?
अगं आलो लगेच, एक काम आहे ते बघून येतो.
काम? अहो काय बडबडताय तुम्ही आल्यापासून?
हा नाही अगं, एक काम आहे ते तेवढं लवकर करून येतो असं म्हणालो मी.
हम्म, लवकर या म्हणजे झालं.
हा हो, येतो येतो लगेच. नोकरी गेली विलासराव, नोकरी गेली. आता आईचं ऑपरेशनचं काय? तुझ्या ऑपरेशनबद्दल डॉक्टरांशी बोलणं झालंय माझं, आता काही काळजी करायची नाही बरं का. विराजला गाडी घेऊन दिली खरी, पण त्याचा ई एम I. अरे हीच गाडी हवी होती ना तुला.
बाबा, बाबा तुम्ही किती ग्रेट आहात. Thank you very much.
Bank will not allow me to proceed this.
आमचंही मन आहे, आम्ही कोणासमोर बोलायचं?
तुमची रोजची रडगाणी ऐकायला मी ही कंपनी काढली नाहीये.
मिळेल की दुसरं काम.
आईच्या गोळ्याही संपल्यात बरं.
ह्याच्यावरती पर्याय एकच, एकच पर्याय, राजीनामा. राजीनामा.
काय झालंय? जरा बाजूला व्हा, एक मिनिट बाजूला व्हा जरा, थांबा हो जरा. अरे विलास, विलास, अरे काय झालं तुला? अरे तुला बरं वाटतंय ना? हे घे पाणी घे, पाणी पी बघू आधी. तू जरा शांत हो विलास, काय झाले मला सांग पटकन.
कामावरून काढलं मला अनिल.
पाणी घे, हा शांत हो जरा.
अरे काय करू बोला, काय कळत नाही मग. अरे आई, मुलं, बायको, सगळा संसार माझा रस्त्यावर आला. सगळा संसार रस्त्यावर आला मग. आता गाडीचा ई एम आय, घराचा खर्च, अरे आईच आईचं ऑपरेशन. अनिल, अरे सगळं कसं होणार आता सांग ना, कस कसं होणार?
होईल, होईल सगळं ठीक होईल.
ए खुळ्या, जा इथून जा.
अरे खुळा मी नाही आहे, खुळे तुम्ही आहात, तुम्ही, तू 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 तुम्ही सगळे खुळे आहात. बाजूला व्हा, बाजूला व्हा सगळे. रडू द्या त्याला, नका थांबू. अरे पुरुष म्हणून तुमच्यातला प्रत्येक जण असाच रडतोय, फरक इतकाच, तुमच्या अश्रूंना तुम्ही बांध घातलाय आणि त्याने या अश्रूंना वाट करून दिली आहे. अरे हा तोच पुरुष आहे जो एका बाजूला कुटुंबापासून दूर राहून सीमेवर देशासाठी अखंडपणे लढतोय आणि दुसऱ्या बाजूला हा तोच पुरुष आहे जो कुटुंबासोबत राहून मी कुठं कमी तर पडत नाही ना असं म्हणून रात्र रात्रभर झुरतोय, फक्त झुरतोय. अहो विचाराने म्हणाल तर रोज थोडं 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 मरतोय. पुरुषाचा जन्म हा असाच आहे, इतरांसाठी, केवळ इतरांसाठी. खिसे याचे कायम भरलेले हा, पण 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 इतरांसाठी, स्वतःसाठी मात्र मन कायम यानं मारलेलं. चला मानलं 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 की हा परफेक्ट नाही आहे, नाही आहे परफेक्ट, पण म्हणून त्याची काहीच रिस्पेक्ट नाहीये, काहीच नाही. पुरुष हा असाच आहे, याला याला कायम गृहीत धरलं जातं. संकटातही पाय रोवून एका मुलीचा जबाबदार बाप म्हणून उघड्या डोळ्यांनी तो रोज झोपतोय.
हजार संकटातही हसणारा, होईल सगळं ठीक, होईल होईल असं म्हणून शांत कोपऱ्यात बसणारा हा तोच पुरुष आहे. हा तोच पुरुष आहे ज्याच्या किंकाळीला आवाज नाही. प्रत्येक कुटुंबाची पहाट सोनेरी व्हावी म्हणून तो रोज पळतोय पळतोय, धावतोय धावतोय एकसारखा. आई आणि बायकोच्या भांडणात मात्र हा रोज हरतोय. अपमान याचा पावला पावलावर होतोय. टोमण्यांचा डोंगर ताठ मानेनं वाहतोय. इतरांसाठी झिजेल चंदनासारखा झिजतोच, पण तक्रार मात्र स्वतःलाच स्वतःची करतोय. पुरुष पुरुष आहे हो पुरुष. तुमच्या अपेक्षांच्या पूर्ततेचं ओझं आयुष्यभर अगदी ताठ मानेनं वाहणारा, पण तक्रार नाही करणार, कधीच नाही करणार. माय फ्रेंड, रडू नकोस, रडू नकोस आणि हारूही नकोस. हा जीवन संघर्षच बनवेल तुला खरा योद्धा, खरा योद्धा, खरा योद्धा, खरा योद्धा.
ए दादा, तू जेवलास का? ओ बाबा, तुमची तब्येत ठीक आहे ना? अहो, तुम्ही पोचलात का? <laughs> आता तुम्हाला सगळ्यांना विचार पडला असेल की एकटीच काय बडबडतीये, होय ना? पण तुम्ही कधी यांना विचारलंय का हो की यांना काय हवंय? किंवा कधी मुलाला विचारलंय की बाळा काही टेन्शनमध्ये आहेस का? नाही ना. या पुरुषांना ना दुसरं काही नकोय. दिवसातून फक्त एकदा एवढ्या आपुलकीनं आपलं कोणीतरी विचारपूस करावं, इतकंच पुरेसं आहे. पुरुष आहे हो शेवटी. यांच्यासाठी ना आपल्या समजूतदारीच्या कक्षा थोड्या रुंदावूयात. उभा तर तो आहेच, त्याचा कणा ताठ करूयात. खांद्यावर एक हात ठेवूयात. जबाबदारीचे ओझे थोडे कमी करूयात. सोबत असल्याची जाणीव करून देऊयात. सन्मानाने धीर देऊयात. अभिमानाने पाठ थोपटूयात. खिसलेला शर्ट आणि तुटलेली चप्पल ही त्यांच्या काटकसरीची खूण आहे बरं का, त्याचा मान राखूयात. आणि आलाच राग तर चार शब्द बोलतील, बोलू देत की, निमूटपणे ऐकून घेऊयात. उलटा राग धरण्यापेक्षा त्यामागची त्यांची काळजी समजून घेऊयात. आता आपल्याला समजते की भले हा पुरुष बोलत नसेल, पण त्रास यालाही होतोय. यांच्याबद्दल कुटुंब प्रमुख म्हणून आपल्यापैकी प्रत्येकाला कायम अभिमान असेल यात तीळ मात्र शंका नाही. पण यांना ना पुरुष म्हणून उभं करूयात, फक्त पुरुष म्हणून उभं करूयात. या क्षणाला शरीराने इथं असून देखील मनामध्ये शंभर विचार आणि चेहऱ्यावर एक छानसं स्मितहास्य घेऊन जगणाऱ्या प्रत्येक घरातील प्रत्येक पुरुषाला आमचा हा देखावा समर्पित. जय हिंद, जय भारत.